अंबाजोगाई तालुक्यातील लोखंडी सावरगाव येथे गेल्या सव्वीस वर्षापासून ग्रामस्थ नवीन वर्षाचे स्वागत रक्तदान करून करतात. लोखंडी सावरगाव येथील जनसेवा प्रतिष्ठान व सागर बेले सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या सव्वीस वर्षापासून नवीन वर्षाचे स्वागत म्हणून अखंडित रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. त्यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. या रक्तदान शिबिराचे प्रतिवर्षी उदंड असा प्रतिसाद मिळतो. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन भाजपाचे ज्येष्ठ नेते व सामाजिक कार्यकर्ते श्री नंदकिशोर मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे डॉक्टर सेलचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे, केज उपजिल्हाधिकारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय केंद्रे, लोखंडी सावरगाव येथील स्त्रीरोगाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, डॉक्टर सुनील जाधव, ज्ञानदीप अकादमीचे संचालक श्री दत्ता दराडे सर, लोखंडी सावरगावच्या सरपंच शीतलताई देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्री शंकरांना उबाळे, पंजाबराव देशमुख, बाबासाहेब शेळके, अंकुश शिंदे, राजाभाऊ राऊत, गोविंद शेळके, दस्तगीर शेख यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. तब्बल सव्वीस वेळा रक्तदान करणारे हनुमंत शेळके यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर लोखंडी सावरगाव येथील समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न सोडवल्याबद्दल भाजपाचे ज्येष्ठ नेते व सामाजिक कार्यकर्ते श्री नंदकिशोर मुंदडा यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रास्ताविक रामसिंग बेले यांनी केले व या कार्यक्रमासाठी रक्तदाते मोठ्या संख्येत उपस्थित होते. Ambajogai Darshan बातम्यासाठी लोखंडी सावरगाव येथून शेख मुस्तफासह संपादक सतीश मोरे,
किती मोठे करावे तरी सांगा.
आजच्या कार्यक्रमात नेहमी आमचे डॉक्टर राम मुंडे प्रस्तावित करतात, पण हे ज्या रक्तदान शिबिराचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर नरेंद्र काळे, त्याचप्रमाणे नेहमीच आमचे उद्घाटक असणारे काकाजी, त्याचप्रमाणे स्टेजवर सर्व मान्यवर, हे जे रक्तदान शिबिर आहे ते एकोणीसशे नव्याण्णव नव्याण्णव पासून ज्यावेळेस पाकिस्ताननं आपल्या कारगिल सेक्टरमध्ये काश्मीरमध्ये असणाऱ्या प्रवेश केला आणि तिथला का ताबा मिळवला, त्यावेळेस आपल्या हजारो सैनिक त्या ठिकाणी जखमी झाले, हजारो सैनिक सैनिकांना शहीद झाले.
अंबाजोगाई.
आणि त्या जखमी सैनिकांना किंवा आपण सीमेवर जाऊन तर लढू शकत नाही सर्वसामान्य माणसं, मग आपण काय करू शकतो तर त्या जखमी सैनिकांना रक्त देऊ शकतो. म्हणून त्या विचारातून त्या विचारातून हे रक्तदान शिबिर सुरू झालं. पहिलं शिबिर हे कारगिल युद्धामध्ये आयोजित करण्यात आलं होतं आणि हे सतत म्हणजे एकही वर्ष खंड न पडता हे शिबिर सव्वीसशे वर्षात आज पदार्पण केलेलं आहे. याच्यामध्ये या शिबिरामध्ये कुणी एकटे दुकट्याचं काम नाही, हे सगळे सहकार्य करतात, सगळे सहकार्य करतात म्हणून हे शिबिर शक्य झालेलं आहे.
बौद्ध नगरातील बौद्ध उपासक उपासिका तसेच लहान बालक बालिका व लोखंडी सावरगावातील सर्व सुजाण बंधू भगिनी यांना कळविण्यात येते की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक जानेवारी हा शौर्य दिन म्हणून या ठिकाणी साजरा होत आहे.
त्याच्यामध्ये डॉक्टर राम मुंडे असतील, गोविंद शेळके असतील, बाबासाहेब शेळके असतील, सर्जेराव कदम असतील, म्हणजे बरेचसे रक्तदाते इथं की ज्याचे की नाव घेऊ शकत नाही एवढे एवढे जणांनी रक्तदान केलंय आणि रुग्णाचे प्राण वाचवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. मला वाटत नाही की कंप्लीट सव्वीस वर्षे कुठलं रक्तदान शिबिर चालू असेल.
तरी सर्वांनी लवकरात लवकर पुतळ्यासमोर उपस्थित व्हायचे.
एवढं बोलून मी माझं प्रस्ताव संपवतो.
अवघ्या काही क्षणातच कार्यक्रम सुरू होणार.
आजचा कार्यक्रम हा खूप आगळा वेगळा कार्यक्रम आहे, कारण का आपण पाहतो प्रत्येक वर्षी आज जवळपास सव्वीसावं वर्ष आहे की जेणेकरून एकही वर्ष खंड न पडू देता या शिबिराचं आयोजन बेले सर आणि त्यांच्या पूर्ण जवळपास स्टाफनं हे हा कार्यक्रम आज सव्वीस वर्ष झाला आयोजित करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्तदान हेच जीवदान या उक्तीप्रमाणे आज इथं जवळपास प्रत्येक रक्तदान शिबिरामध्ये एक पन्नास ते पंचावन्न लोक इथं रक्तदान करतात आणि एक ज्याला खरंच या रक्त रक्ताची गरज असते अशा लोकांना एक प्रकारे जीवदान देण्याचं कार्य आज बेले सरांनी आणि त्यांच्या पूर्ण चमूनं हे चालवलेलं आहे. कारण या लोखंडी सावरगावमधील युवक व या इथलच्या मंडळींनी हा एक स्तुत्य उपक्रम चालवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच काकाजींनी आणि स्टेजवरील सर्वांनीच सव्वीस वर्ष कंटिन्यू रक्तदान करणाऱ्या या काकांचं आत्ताच अभिनंदन केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. कारण का की एक दोन तीन नाही सव्वीस सव्वीस वर्षापर्यंत याच्यामध्ये सातत्य ठेवणं हे खरंच एक स्तुत्य उपक्रम आहे. आणि
नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या मनापासून शुभेच्छा. या ठिकाणी सव्वीस वर्षापासूनची जी परंपरा आहे त्याच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आमचे सगळ्यांचेच मार्गदर्शक आदरणीय काकाजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर दत्ता केंद्रे सर, आदरणीय शंकरांना, व्यासपीठावर उपस्थित असलेले doctor Sunil Jadhav sir, Chandrakant Chavan sir, आत्ताच ज्यांनी मान मार्गदर्शन केलं ते दराडे सर, या गावच्या सरपंच श्रीमती शीतल देशमुख मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी जवळपास सव्वीस वर्ष रक्तदान केलं ते आमचे मित्र हनुमंत शेळके, बाबा शेळके, गोविंद शेळके, याचे आयोजक आपले बेले सर आणि उपस्थित सर्वच या ठिकाणचे पत्रकार, गावकरी मित्रांनो, वर्षापासून हा उपक्रम चालू आहे.
आदरणीय काकाजी सव्वीस वर्षापासून एक तारखेला इथं येतात आणि माझं भाग्य आहे की गेल्या पंधरा वर्षापासून मी त्यांच्याबरोबर या ठिकाणी येतो. नवीन वर्षाची डायरी घेतली की पहिल्यांदा एक तारखेला लोखंडी सावरगाव असं नाव आम्ही चार पाच दिवसापूर्वी लिहून टाकतो, कारण एवढी चांगली सुरुवात आम्हाला वर्षाची करून देण्यात तुम्ही लोक सगळे देता, त्याच्यामुळे तुमचं मी मनापासून आभार मानतो की वेगवेगळ्या पद्धतीनं लोक नवीन वर्षाची सुरुवात करतात, परंतु लोखंडी सावरगावनं एक आदर्श निर्माण केला की नवीन वर्षाची सुरुवात कुठं पार्टी वगैरे नाही, तर एक रक्तदानासारखं मोठं काम, ज्याला की सर्वश्रेष्ठ दान आपण म्हणतो. कारण आता माझं जर रक्त घेतलं तर ते कुणाला जाणार आहे ते मला माहीत नसतं. माझ्या जातीच्या माणसाला जाणार आहे, पाहुण्याला जाणार आहे की माझ्या दुश्मनाला जाणार आहे तिथं, परंतु एकाचं जीव वाचवण्याचं काम एवढं निरपेक्ष दान म्हणजे रक्तदान आहे.
कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे, तरी सर्वांनी या ठिकाणी लवकरात लवकर उपस्थित व्हावं ही नम्र विनंती.
रक्तदानाची चळवळ सुरू करून सव्वीस वर्ष झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, राजकारणात शिक्षण क्षेत्रात काम करणारे आमचे लहान बंधू डॉक्टर नरेंद्रजी काळे, आमचे भाऊजी डॉक्टर केंद्रे साहेब, दराडे साहेब, माझे सहकारी शंकरअण्णा उबाळे, लोखंडीचे हॉस्पिटलमध्ये असणारे डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, डॉक्टर सुनीलजी जाधव, ज्यांनी हा म्हणजे सव्वीस वर्षापूर्वी कारगिलच्या युद्धाच्या माध्यमातून तरुणांनी सुरू केलेली ही चळवळ, म्हणजे डॉक्टर मुंडे असतील, राम मुंडे, बेले सर, बाबा शेळके, गोविंदराव आणि सगळे त्यांचे हनुमान शेळके, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ही चळवळ सुरू केली. मला वाटतं सव्वीस वर्ष एखादी चळवळ टिकणं हा फार मोठा विषय आहे. रक्त मागणारे खूप आहेत, पण रक्त देण्याकरता तयार होणारे फार कमी. ह्या परिस्थितीमध्ये माझी एकच विनंती, काळ बदलला. आता गेलेलं वर्ष गेलं की थर्टी फर्स्ट आपण मनवतो, वाढदिवस झाला की आपण मोठ्या प्रमाणात वाढदिवस करतो. डॉक्टर साहेब, लहानपणीचा वाढदिवस हा कौतुकाचा आहे, मध्यम वर्गातल्या वाढदिवसाचे जबाबदारी आणि ध्येयाचा आहे. आणि आपल्यासारख्या ज्येष्ठांचा वाढदिवस सगळेजण आपल्याबरोबर आहोत हे वाटावं त्यासाठीचा. तसं थर्टी फर्स्ट असो किंवा हे असो, गेल्या वर्षभरात आपण काय केलं आणि येणाऱ्या वर्षात त्या चुका परत करू नये आणि चांगलं काय करता येईल ह्यासाठी मला वाटतं चिंतनाचा दिवस. पण तो काळ बदलला, तरुणाईंना वेड लागलं. मला वाटतं ह्या वेडातून काढायचं असेल तर जी कुटुंबातल्या प्रमुखांनी मला वाटतं ह्या चुकीच्या ज्या काही गोष्टी सुरू झाल्या त्या बंद केल्या पाहिजे. कारण तरुण जोपर्यंत व्यसनाच्या पलीकडे जाणार नाही तोपर्यंत तो त्याच्या ध्येयाला, त्याच्या निर्णय क्षमतेला पुढे येणार नाही. मला वाटतं सगळेच तरुण असं नाही, जे काही असतील मला वाटतं व्यसनमुक्ती ही सर्व अर्थानं करणं ही काळाची गरज आहे. बेलेसर तंबाखूच्या माध्यमातून व्यसनमुक्ती करतायत, परंतु व्यसनमुक्ती ही सगळ्याच मार्गाने करणं आहे. मला वाटतं संस्कार आणि शिक्षण या दोन्हीची जोड लागली तर भविष्यातली पिढी आणखीन चांगल्या पद्धतीने होईल. तुम्ही बेलेसर आपल्यालाही चिंतन करण्याची गरज आहे डॉक्टर साहेब, कारण नवीन टीम पुढची तयार व्हायला अडचण आहे तुम्हाला सुद्धा.
बरोबर, राईट.
म्हणजे हे मनमोकळ्यापणानं सांगतो, कारण मी सव्वीस वर्ष झालं डॉक्टर विमल मुंदडांनी सुरुवात केली होती आणि मी सव्वीस वर्ष मी ह्या कार्यक्रमाला येतोय. परंतु नवीन पुढची टीम, तुमच्या पुढची टीम ही चळवळ चालणारी मला वाटतं तयार करणं ही सुद्धा जबाबदारी आहे. कारण आपल्या मर्यादा, आपलं हे सगळं म्हणून नवीन तरुणांना जोडावं मला वाटतं ही तुम्हाला मी विनंती करणार आहे. आणि जे तरुण मिळतात पण त्यांना कन्व्हिन्स करणं, त्यांना वेळ देणं आणि मला वाटतं नवीन टीमला जोडलं तर त्यांनाही हा छंद लागेल असं मला वाटतं. लोखंडी सावरगावच्या परिसरामध्ये रुग्णालय आहे, ते लोखंडी सावरगावची देण आहे. डॉक्टर विमल मुंदडांनी शब्द टाकला आणि लोखंडी सावरगावच्या या रुग्णालयासाठी जागा दिली, थर्टी थ्री करता जागा दिली. मला वाटतं त्यामुळं एक वेगळंपण लोखंडी सावरगावचं डॉक्टर विमल मुंदडाच्या माध्यमातून उभं राहिलं. मला वाटतं आता डोळ्याची मशीनसुद्धा एक्केचाळीस लाख रुपयाची हां सँक्शन झाली, त्याला अर्धे पैसे आले, ते नंतर राहिलेले पैसे पावसाळ्या दिवसांमध्ये द्यायला लावले आणि आता त्याचा जी आर निघून लवकरच ती मशीन येणार आहे. मला वाटतं त्यामुळं मेडिकल कॉलेजमध्ये महिन्याला पंधरा दिवसाला ऑपरेशनची तारीख घेण्यापेक्षा लोखंडी सावरगावसारख्या स्वच्छ आणि चांगल्या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना मला वाटतं सुविधा होईल. लोखंडी गा ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानतो की नमिता मुंदडा यांना मतदान रूपी आशीर्वाद दिला. डॉक्टर साहेबांनी सांगितलं, बाबूजी बरोबर मी कळत नसतापासून जोडलेलो आहे चळवळीत, पावणे पाच वर्ष दीपावली आणि अडीच महिने शिमगा. डॉक्टर साहेब तुम्ही त्या संस्थेशी बाबूशी जोडला. राहिला राजकारणाचा विषय, निवडणूक संपली, विषय संपला. जी चांगली माणसं आहेत ती मग कुठल्याही क्षेत्रात असो, कुठल्याही पक्षात असो, त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांच्याही अनुभवाचा उपयोग घेतला पाहिजे. ह्या सगळ्या माध्यमातून पुढे विकासाचं काम करायचं आहे. मला वाटतं निवडणूक संपली की ज्यांनी दिलंय आणि नाही दिलंय त्यापेक्षा त्या गावाचं, त्या भागाचं काय करता येतं ह्याचं चिंतन केलं पाहिजे.
डॉक्टर साहेब आणि आम्ही एका कुटुंबातले आहोत. भाऊभावाच्या वाटणीमध्ये आम्ही वेगळीकडे गेलो असू, पण नातं मात्र कायम आहे हे मनमोकळ्यापणानं सांगतो. राजकारणात द्वेष आणि वैरभाव जो आज परिस्थितीने निर्माण झाला आहे तो वैरभाव राजकारणात संपला पाहिजे. खेळाडू वृत्ती असली पाहिजे. दुर्दैवानं खेळही संपला आणि खेळाडू वृत्ती संपली आणि राजकारण हे दुश्मनगिरी काढण्याचं क्षेत्र झालं. मला वाटतं हे चिंतनाचा विषय आहे. राजकारणामध्ये सर्व सोयीनी सर्व गोष्टींनी निवडणुका कुठल्या स्टेजला चालल्या याचं सुद्धा चिंतन काळानं करण्याची गरज आहे. मी एवढंच या निमित्तानं सांगतो की तुमच्या सगळ्या चळवळीमध्ये मी सोबत आहे. जिथं माझी गरज आहे तिथं मी तुमच्यावर खांद्याला खांदा लावून उभा आहे, एवढंच या निमित्तानं म्हणतो.